होम मैदानावरील शोभेच्या दारूकामाचा सोहळा डोळ्याचे पारणे फेडणारा ठरला.
ग्रामदैवत शिवयोगी श्री सिद्धारामेश्वरांच्या यात्रेनिमित्त बुधवारी होम मैदानावर शोभेचं दारुकाम सोहळा डोळ्याचं पारणं फेडणारा ठरला. सतर्क रहो, HMPV भगाव या संदेशानं उपस्थितांमध्ये जनजागरण करण्यात आलं. MA Patel फायरवर्क्सचे ख्वाजाउद्दीन पटेल तर सिद्धेश्वर फायरवर्क्सचे हुसेन पटेल यांनी एकापेक्षा एक ॲटम सादर करत सोहळ्यात रंगत आणली. हजारो भाविकांच्या उपस्थितीत हा सोहळा रंगला आणि सजलाही.
महाराज की, सिद्धरामेश्वर महाराज की. सुंदर असा कार्यक्रम आहे. सुदर्शन चक्र आहे, एकच आहे का? हा, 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 कांगेरी वेरी. हो, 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 हो. ही कार्यक्रम.
दरम्यान तारामंडल, अशोकचक्र, ओम, स्वस्तिक, कलरचक्र, डिस्के आदी प्रकार यामध्ये सादर करण्यात आले. आऊट गोळ्यांनी आकाशात रांगोळी साकारताना आसमंतही उजळून निघाला होता. दरम्यान सायंकाळी पालखीसह मानाचे 7 नंदीध्वज मिरवणुकीनं मल्लिकार्जुन मंदिराजवळील हिरेहब्बू वाड्यापासून शोभेच्या दारुकाम सोहळ्याकरता मार्गस्थ झाले. बाबा कादरी मशीद, दाते गणपती, विजापूर वेस, मार्कंडेय मंदिर, सिद्धेश्वर प्रशाले मार्गे मिरवणूक रात्री होम मैदानावरील सोहळ्यास्थळी आली. सातही नंदीध्वज विराजमान होताच MA Patel यांनी आकाशात एक आऊट गोळा उडवून सोहळ्याचा श्री गणेशा केला. यावेळी उपस्थित मान्यवर आणि सिद्धेश्वर देवस्थान पंच कमिटी सदस्यांच्या उपस्थितीत दारुकाम सोहळ्याचा शुभारंभ करण्यात आला. यावेळी विविध क्षेत्रामधील मान्यवर आणि हजारो भक्तगण उपस्थित होते.